त्र्यंबकेश्वर रोडवरील सौभाग्य लॉन्स येथे काल सायंकाळी सातपूर शहरातील हिंदी भाषिक बांधवांच्या अग्रणी संस्था श्रीकृष्ण फाऊंडेशनतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रीकृष्ण जन्माष्टमीचा भव्य धार्मिक महोत्सव अत्यंत भक्तिमय वातावरणात व दिमाखात संपन्न झाला संपूर्ण परिसरात जणू वृंदावनाची सुगंध दरवळत होती भोजपुरी संस्कृतीने नटलेल्या सुरेल भजनांनी सभागृह भक्तिरसात रंगून गेले कृष्णांच्या मोहक रास लीलांनी श्रद्धालुंना अलौकिक आनंदाचा अनुभव दिला विशेष आकर्षण ठरले श्रीकृष्ण सुदमा मिलन या अप्रतिम मंचाने संपूर्ण भक्ती परिवाराच्या डोळ्यात भावनांचे आश्रू आणले आणि सभागृह हो भाव झाले जाग करके कह दो के मिलने सखा पद। या तेजस्वी आयोजनाला सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख वरिष्ठ निरीक्षक रणजित नलावडे यांच्यासह राजकारण समाजसेवा धर्म शिक्षण व वैद्यकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते फाउंडेशनचे ट्रस्टी अवधेश यादव ओमप्रकाश यादव कृष्णदेव यादव राजमणी यादव सल्लागार जयप्रकाश मिश्रा चंद्रप्रकाश यादव डॉक्टर सुभाष यादव दीपनारायण यादव अयोध्या यादव समिती अध्यक्ष बद्रीनाथ यादव आणि प्रमुख रामप्रवेश सिंग यांनी सर्व मान्यवरांचा शाल व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला याप्रसंगी सामूहिक बालनृत्य व विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी उत्सवाची शोभा वाढवली बालकलाकारांनी आपल्या मनमोहक सादरीकरणाने सर्वांचे मन जिंकले ज्यावर श्रद्धालुंनी टाळ्यांचा कडकडाट करत त्यांचा उत्साह वाढवला जन्माष्टमी निमित्त सत्यनारायण भगवानाची पूजा मंत्र उच्चारात पार पडली फाउंडेशनच्या वतीने सर्व श्रद्धालूंना दिव्य दीपपूजन थाळी प्रदान करण्यात आली मध्यरात्री बारा वाजता नंदघर आनंद भयो या जयघोषाने सभागृह दुमदुमून गेले आणि भगवान श्रीकृष्णांचा जन्मोत्सव नेत्रदीपक धार्मिक समारंभात साजरा झाला शंखनाद घंटानाद आणि तालमृदुंगाच्या गजराने संपूर्ण वातावरण भक्तिरसाने नाहून निघाले भव्य आयोजनाचा समारोप सर्व भक्तांना प्रेमपूर्वक प्रसाद वितरणाने झाला फाउंडेशनचे पदाधिकारी विनोद यादव इंद्रेश यादव ओमप्रकाश यादव विनय यादव अरविंद यादव विनोद कुमार यादव प्रेम यादव जितेंद्र यादव अमित यादव संतोष पंडित प्रदीप यादव कमला यादव यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व स्वयंसेवकांनी दिवस रो अथक परिश्रम घेऊन या महोत्सवाला यशस्वी के लिए जय श्री कृष्ण राधे राधे समस्त देशवासियों को श्री कृष्ण जन्माष्टमी की हार्दिक शुभकामनाएं श्री देव फाउंडेशन के तत्वाधान कल 15 अगस्त 2025 को श्री कृष्ण जन्माष्टमी का भव्य आयोजन किया गया मैं हृदय से धन्यवाद देना चाहता हूँ हमारे मुख्य अतिथि एवं सभी मान्यरों का जिन्होंने अपने बहुमूल्य समय निकालकर इस आयोजन को सफल बनाया आयोजन समिति एवं सभी कार्यकर्ताओं का जिन्होंने अथक परिश्रम से इस कार्यक्रम को सुंदर एवं भव्य रूप दिया कलाकारों भजन मंडली और बच्चों का जिनके अद्भुत प्रस्तुतियों ने कृष्ण लीला को सजीव कर दिया और सबसे महत्वपूर्ण आप सभी श्रद्धालुओं का जिनकी उपस्थिति ने इस समारोह को पूर्ण बनाया भगवान श्री कृष्ण हम सब पर अपनी कृपा बनाए रखें और हमें धर्म भक्ति और प्रेम के मार्ग पर आगे बढ़ने की शक्ति दें, जय श्री कृष्ण या वर्षी विशेष व्यवस्थित ओंकार टूर्स एंड ट्रेवल्स से उल्लेखनीय योगदान रह ज्यांनी निस्वार्थ भावनेने तीन बसेसची सोय उपलब्ध करून दिली ज्यामुळे भक्तगण रात्री देखील सुरक्षितपणे आपल्या निवासस्थानी पोहोचू शकले याशिवाय प्रसाद म्हणून लाडू फळे व पंजिरी सर्व श्रद्धाळूंना वाटण्यात आले तर उपवासाची शाबुदाण्याची खिचडीची विशेष सोय करण्यात आली ज्यामुळे सर्व भक्तजन आनंदाने महोत्सवाचा आस्वाद घेऊ शकले संपूर्ण सातपूर शहरात श्रीकृष्ण जन्माष्टमीचा हा दिव्य सोहळा भक्ती आनंद व एकतेचा अनुपम संदेश पसरवून गेला निसंशयपणे हा उत्सव श्रद्धाळूंच्या हृदयात दीर्घकाळ कोरला जाईल